मला असं वाटलं पंढरपूरने असं केलं, माझाही असाच केलं, पण माझ्याच्या घरी कुठे गेला हे पत्ताच आलं. चौकशी केली, विचारलं काही लोकांना, जवळच्या काही मित्रांना विचारलं, अरे झालं काय म्हणजे आमचा हा घरी गेला कुठं? नाही म्हणजे थोडी अडचण आहे. म्हणजे कशी अडचण? ईडीची अडचण आहे. आता ही ईडीची अडचण, ईडीच्या अडचणीने पळून जायचं. मी तुम्हाला सांगतो, एक दिवशी मला ईडीची नोटीस आली. मला नोटीस आली कशासाठी? तर राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले म्हणून. वस्तुस्थिती काय होती? मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं. असं असताना नोटीस आली. नोटीस आली, या तारखेला हजर राहा म्हणून सांगितलं. मी गेलो मुंबईला आणि ठरवलं की अकरा वाजता ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं. त्याच्याजवळ जाऊन थांबलो आणि मी निघणार तेवढ्याच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या ऑफिसात आले. मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब, ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका. आणि म्हणजे मी काय म्हणतोय, त्यांनी मला नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो. नाही म्हणजे आमची चूक झाली. म्हणजे चूक झाली, मी येणार नाही म्हणजे हात जोडतो पण तुम्ही येऊ नका. आणि नोटीस आल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात जोडत आहेत आणि इथं आमचा हा गडी ईडीची नोटीस आल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा पत्ता सुद्धा लागला नाही. याचा अर्थ एकच आहे, संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बापाची भीती नाही. आमची भीती नव्हती. आमच्या हात कुठं भलता केलेला होता, कुणी आमच्याबद्दलची तक्रार केली नाही. एकही उदाहरण असं नाही माझ्याबद्दलचं की सोसायटीचं कर्ज कुणाच्या तरी तिसऱ्या नावाने काढलं, सोसायटीचं कर्ज तिसऱ्याच्या नावावर काढून त्याचे पैसे मी उचलले. आणि मग असं जे करतात त्यांना भीती वाटत असते. काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली.
म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं. मी असं म्हणलं, अनेक वर्ष आपलं सरकारी आहे, चुकलं असेल तर आपण चुका पोटात घेऊ, संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू. आणि त्याचं कारण एकच होतं, बबनदादाचं नाव माझ्या पुढे असेल, पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर महाराष्ट्र तालुक्यातल्या जनतेने जी भरून भरून मतं दिली आणि एक प्रकारचं विक्रमी मतदान तुम्ही लोकांनी केलं, याचा विस्मय मला कधी पडणार नाही. आणि त्या भावनेनं या ठिकाणी या कामावर मी लक्ष घातलं. आज हे आमचे म्हणजे कुठे गेली काय केली माहिती नाही. तिकीट मागायला आले, एकदा नाही, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा तिकिटाची मागणी केली. मी सांगितलं की दादा आता जर नव्या लोकांना संधी दिली, नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू. आणि तो विचार केल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा लोक, दुसरं काही कोणत्याही दिसत नव्हतं. त्याच्याशिवाय नाही. पुन्हा पुन्हा आग्रह करत होते, हात जोडत होते, काही करून मला संधी द्या. मी एवढंच सांगितलं, उद्या संकट आलं, ईडीची नोटीस आली, सी बी आयची नोटीस आली, तर तुम्ही हात तिथे हा राहणार का पुन्हा पळून जाणार? माहिती नव्हतं. ते काही बोलले नाही, ते गेले का काही नाही. नंतर सांगायला लागले की चाळीस वर्षांनी तुमच्याबरोबर आहे. अरे चाळीस वर्ष माझ्याबरोबर आहे, याचा अर्थ तुम्हाला चाळीस वर्ष मी मदत केली. ती कशाची आले नव्हती. इथं जी जी कामं तुम्ही सांगता त्या कामाला लक्ष घालण्याची तयारी मी ठेवली. सीना माझा उपसा सिंचन असतो, त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांना दाखवला. असे अनेक कार्यक्रम आहेत. त्यांच्या साखर कारखान्याला, विठ्ठल सहकारीला, विठ्ठलराव शिंदे सहकारीला जी काही मदत करता येईल प्रसंगी त्यावेळेला मदतीचा हात नेहमी पुढे त्यांच्याकडे गेला. जे जे प्रश्न सांगतील त्या प्रश्नाला साधली. आणि अपेक्षा अशी होती की हे कुटुंब संकटाच्या काळातसुद्धा बरोबर राहील. पण बघितलं प्रसंगाला एक करमाळ्याला फळाला आणि दुसरा माढ्याला फळाला, म्हणजे आमची गमतीच आहे. काय कशाचं समजत नाही.
थोडी बहुत परिस्थिती कमी जास्त झाली तर हे पत्ते कुठे गायब होतात याचा पत्ता लागत नाही. आणि म्हणून निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले तरी मजबूती राहणार आहे. आता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्या पाठीशी सत्ता द्यायची का आणखी कोणाचा विचार करायचा? आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तो सर्व जिल्ह्याचा करतोय. हा जिल्ह्याचा विचार करत असताना माळशिरस तालुक्यामध्ये उत्तमरावांचा विचार केला. आज विजयदादा असोत, धैर्यशीलदादा असोत, या सगळ्यांनी आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली. आणि मला माहिती आहे की एकदा त्यांनी शब्द दिल्याच्या नंतर मोठ्या मताने उत्तमरावांना त्या ठिकाणी निवडून देता येईल. प्रश्न आला मोहोळचा काय करायचं? मोहोळमध्ये आमच्या मनात होतं काही? आम्ही आत्तापर्यंत तिथल्या काही नेत्यांना मदत केली, प्रोत्साहित केलं, पण काहीतरी वेगळा विचार त्यांच्याही डोसक्यात केला, तेही काहीतरी वेगळं करायला लागले. कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये या नशा प्रश्नांनी मतभेद वादाचे उद्योग केले. तालुक्याचं ऑफिस कुठं होतं मला निकाल घेतला की अनगरला हलवायचे. कशासाठी? काय नाही, मनात संशय आले आणि काय ऑफिस हलवायचे, सत्तेचं केंद्र हलवायचे आणि तालुक्याच्या लोकांनी पुन्हा पुन्हा हेलपाटे घालायचे. ही भूमिका लोकांना पटली नाही. तालुक्यातल्या जनतेने उठाव केला, पण उठाव केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्ती करण्याची तयारी लोकप्रतिनिधी करायची असते, पण त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघायचं नाही. हा निकाल त्यांनी घेतला आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड या ठिकाणी केली. आणि एक भक्कम माणूस, साधा सुद्धा आहे कसा, एकदम भक्कम, या भक्कम माणसाची निवड या ठिकाणी केली. मोहोळकरांनी मोठ्या मताने त्यांना विजयी करावं. मी तुम्हाला खात्री देतो की या ठिकाणचे आमचे सगळे उमेदवार तुमच्या मताच्या पाठिंब्याने नक्की यशस्वी होतील आणि तुमच्या हिताची जपणूक करतील. त्याबरोबर मी एवढंच सांगू इच्छितो की एक गोष्ट मला सांगायची, महाराष्ट्रामध्ये माझे काही अनुभव आहेत. मी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत सात वेळेला विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. सात वेळेला सात वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका लढलो. माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले असल्यामुळे आणि नंतर सोडून जातात. एक उदाहरण सांगतो. एकोणीसशे ऐंशी साली आणि ऐंशी सालची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये माझ्या सल्ल्याने आणि पक्षाच्या वतीनं एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून आले. मी अठ्ठावन्नचा प्रतिनिधी झालो, विरोधी पक्ष नेता झालो. एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो. मुख्यमंत्री अंतुले साहेब होते, त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावन्नपैकी एकावन्न लोक, बावन्न लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या पक्षामध्ये आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो. मग ती अडचणीची अवस्था होती. नेतेपद गेलं, विरोधी पक्ष नेतेपद गेलं, आता काय करणार अशी चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन महाराष्ट्राचा कानाकोपरा त्या ठिकाणी गेलो. त्या तीन वर्ष अहोरात्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरुद्ध नव्या पिढीचे उमेदवार उभे केले. आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्या पैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावन्नच्या बावन्न निवडणुकीत पडले. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आता हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज माढा तालुक्यामध्ये इतके दिवस ज्यांनी साथ दिली म्हणतात त्यांचं काय करायचं, त्यांचं काय करायचं? त्यांचं काम जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील, आणखीन कोणी असतील, एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा. आभारी आहे.